रात्रीचे दहा वाजले होते, पण अजूनही घरची सून मृणाली घरी आली नव्हती. चिंतेत बुडालेल्या निवेदिताताई काळजीने घरात एरझाऱ्या घालत होत्या आणि वारंवार घड्याळाकडे नजर टाकत होत्या. कितीतरी वेळा मृणालीला फोन केला होता, पण तिने फोन उचलला नाही. मृणाली पाच महिन्यांपूर्वीच निवेदिताताईंची सून म्हणून या घरात आली होती. जेव्हा निवेदिताताईंचा मुलगा अर्जुनचं लग्न मृणालीबरोबर झालं, त्यावेळी निवेदिताताई खूपच आनंदित होत्या. पण हा आनंद फार काळ टिकला नाही, कारण त्यांच्या सूनबाई मृणालीचं वागणं योग्य नव्हतं. तिला आपल्या घमंडातच राहायला आवडत होतं. घरात फक्त निवेदिताताई, अर्जुन, मृणाली आणि एक छोटा दीर अनिरुद्ध राहायचा. अनिरुद्ध बाहेर राहून नोकरी करत होता. त्यामुळे घरात फक्त निवेदिताताई, अर्जुन आणि मृणालीच असायचे. एक खूपच लहानसं कुटुंब होतं. पैशांची काहीच कमी नव्हती. घरात नोकर चाकर सगळं होतं. निवेदिताताईंच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर त्यांचा सगळा व्यवसाय निवेदिताताईंनी सांभाळला होता. अर्जुन आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर निवेदिताताईंसोबत काम करू लागला. आता तो कामातील बारीक सारीक गोष्टी शिकत होता आणि घरी दोघं आई मुलं एकटेच राहत होते. म्हणूनच निवेदिताताईंनी अर्जुनचं लग्न ठरवलं. त्यांच्या त्यांना वाटत होतं की घरात सून आली की घराला भरभराट येईल, एक नवीन उजाळा मिळेल, जणू काही दगडाला देव्हाऱ्याचे स्थान मिळेल असं त्यांना वाटलं होतं. पण तसं झालं नाही. निवेदिताताईंनी विचार केला की जास्त श्रीमंत घरातील मुलगी सून म्हणून केली तर सासरी निभाव लागत नाही. याच कारणामुळे निवेदिताताईंनी एका साधारण घरातील मुलगी मृणालीला आपली सून म्हणून आणली होती. पण सासरी एवढं ऐश्वर्य, आराम पाहून मृणाली तर वेडीच झाली. छोटं कुटुंब असून देखील मृणालीला कोणाशीच घेणं देणं नव्हतं. अचानक मिळालेला एवढा पैसा पचवणं सोपं नसतं आणि हाच प्रकार मृणालीच्या बाबतीत घडत होता. आपल्या माहेरी तर तिने गरिबीत दिवस काढले होते, पण सासरी आल्यानंतर तिचं आयुष्यच बदलून गेलं होतं. तिच्यासाठी फक्त खाणं, पिणं, फिरणं, शॉपिंग करणं आणि पार्टी करणं हेच महत्त्वाचं झालं होतं. निवेदिताताई आणि अर्जुनने मृणालीला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती काहीच ऐकायला तयार नव्हती. उलट ती त्यांच्याशी भांडायला सुरुवात करायची. त्यामुळे आता घरातलं वातावरण खूपच खराब झालं होतं. निवेदिताताईंनी एक दोन वेळा मृणालीच्या आईवडिलांना बोलावलं, तेव्हा तिच्या आईवडिलांनी असं सांगितलं की आता ती तुमच्या घरची सून आहे, आम्ही काय करू शकतो, आता तुम्हालाच तिला सांभाळावं लागेल, असं म्हणून त्यांनी आपली जबाबदारी झटकून टाकली. पण त्यात त्यांचीही काही चूक नव्हती, कारण मृणालीसुद्धा आपल्या आईवडिलांना पैशाच्या घमेंडीमुळे दुर्लक्ष करत होती.
असो, निवेदिताताई अजूनही मृणालीची वाट पाहत होत्या. एवढ्यात अर्जुन त्यांच्या खोलीतून बाहेर आला आणि निवेदिताताईंना म्हणाला, आई, मी मृणालीला कितीतरी वेळा फोन केला, पण काहीच उपयोग नाही. तुझा फोन तरी लागतोय का? निवेदिताताई म्हणाल्या, बेटा, माझा देखील फोन लागत नाही. माहीत नाही कुठे आहे ती. आज खूपच उशीर झाला आहे. काय करू? मी तर विचार केला होता की घरात सून आली की घर भरल्यासारखं वाटेल, पण आता तर हाच डोक्याला ताप झाला आहे. इतक्यात बाहेर एक कार येऊन थांबली. कारचा आवाज ऐकून निवेदिताताई आणि अर्जुन बाहेर आले. पाहतात तर काय, मृणाली कारमधून उतरली. एकदम अस्तव्यस्त अवस्थेत. तिला पाहून असा भास होत होता की ती दारू पिली आहे. हे पाहून निवेदिताताईंना खूप राग आला. त्यांनी अर्जुनच्या मदतीने आपल्या नशेत असलेल्या सुनेला कसंतरी सावरत घरात आणलं. आता आल्यावर तिला सोफ्यावर बसवलं, पण ती तर बसण्याच्या अवस्थेत सुद्धा नव्हती. ती अगदीच भान हरपून कोलमडून पडली. मृणालीचं असं वागणं बघून निवेदिताताईंना त्यांच्या स्वप्नांच्या धुळीचा खच झाल्यासारखं वाटलं. तेवढ्यात कारचा ड्रायव्हर कारमधून उतरला. त्याच्या हातात मृणालीची बॅग होती. अर्जुनला पाहून त्याने सांगितलं, सर, ही मॅडमची बॅग आहे. अर्जुनने त्याला वरून खालपर्यंत निरखून पाहिलं. अर्जुन त्याच्या हातातली बॅग घेऊन म्हणाला, मॅडमला कुठून घेऊन आला आहात? ड्रायव्हरने उत्तर दिलं, शहराच्या बाहेरच्या नवीन पबमधून. अर्जुनने पुढे विचारले, तुम्हाला कोणी बुक केलं होतं का? तिची अवस्था पाहून वाटत नाही की तिने स्वतः कॅब बुक केली. ड्रायव्हरने स्पष्ट केलं, सर, मी कॅब ड्रायव्हर नाही. मी माझ्या सात वर्षाच्या मुलीसोबत तिथून जात होतो आणि यांना पबच्या बाहेर अशा अवस्थेत पाहिलं. त्यावेळेस त्या काहीही सांगण्याच्या स्थितीत नव्हत्या. मी त्यांच्या बॅगमध्ये I D शोधला आणि तुमचा पत्ता सापडला, म्हणून मी त्यांना इथे घेऊन आलो. बाहेरचं वातावरण बघता मला हेच योग्य वाटलं. वाटल्यास तुम्ही पाहू शकता की माझी सात वर्षांची मुलगी कारमध्ये बसलेली आहे. अर्जुनने बाहेर येऊन कारमध्ये पाहिलं तर एक छोटी मुलगी कारमध्ये बसलेली होती. अर्जुनने त्या व्यक्तीचे आभार मानले आणि काही वेळातच तो तिथून निघून गेला. आतमध्ये आल्यानंतर अर्जुनने निवेदिताताईंना पाहिलं. निवेदिताताईंनी इशारा करून मृणालीला तिच्या खोलीत नेण्यासाठी सांगितलं. अर्जुनने सावधपणे तिला रूममध्ये घेऊन जाऊन बेडवर झोपवलं. बाहेर येऊन पाहिलं तर निवेदिताताई सोफ्यावर काळजीत बसल्या होत्या. अर्जुनही त्यांच्याजवळ जाऊन सोफ्यावर बसला. त्याने सोफ्यावर डोकं ठेवून छताकडे नजर लावून आणि शून्यात पाहत बसला. काही मिनिटातच निवेदिताताईंच्या रडण्याच्या आवाजाने अर्जुनची तंद्री भंग झाली. अर्जुन म्हणाला, आई, तू का रडतेस? बेटा, मी किती विचार करून हिला घेऊन आले होते आणि हे काय झालं?
पार्टी, क्लबमध्ये जात होती, पण आता दारू देखील? हे बरोबर आहे का? चार माणसात आपली काय किंमत राहील? आपलं नशीब चांगलं होतं या भल्या माणसाने तिला सुरक्षित घरी पोहोचवलं. अशा अवस्थेत तिच्याबरोबर काहीही होऊ शकत होतं. ती आपलं घर आणि तिच्या आईवडिलांचं नाव डागेल. मी त्यांना किती वेळा सांगितलं तरी ते लोक लक्ष देत नाहीत. अर्जुन म्हणाला, आई, एक गोष्ट सांगू, वाईट मानून घेऊ नकोस, पण तुला थोडं शांत व्हायला हवं. तू एक दोनदा तिला ओरडल्यावर ती काय म्हणाली होती तुला माहीत आहे ना? तुझ्यासमोरच ती म्हणाली, जर माझ्या मागे लागलात तर हुंड्यासाठी मला त्रास देता म्हणून तुमच्यावर केस करीन. मला काहीच समजत नाही की या मुलीला कसं हँडल करू. निवेदिताताईंना काळजीत पडलेलं पाहून अर्जुन म्हणाला, आई, आता मी जसं सांगतोय तसंच करत जा. मृणाली स्वतः सुधरेल, नाहीतर हे घर सोडून निघून जाईल. पण मला असं वाटतं की ती सुधरेल, कारण तिला ऐशआरामाचे जीवन जगण्याची सवय लागली आहे. अर्जुनचं बोलणं ऐकून निवेदिताताईंना थोडी आशा वाटू लागली. त्यांनी अर्जुनचं सगळं प्लॅनिंग ऐकून घेतलं आणि आपल्या रूममध्ये जाऊन झोपल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजले होते. मृणाली उठून आपल्या रूममधून बाहेर आली. पाहिलं तर निवेदिताताई सोफ्यावर बसल्या होत्या आणि अर्जुन त्याच्या सामानाची पॅकिंग करत होता. मृणालीने अर्जुनला विचारलं, तू कुठे निघाला आहेस? अर्जुनने तिला पाहून उत्तर दिलं, मी नाही, आपण दोघेही जात आहोत. तू पण तुझं सामान पटकन पॅक कर. अर्जुनचं बोलणं ऐकून मृणाली खुश होऊन म्हणाली, अच्छा, कुठे जात आहोत आपण? तू कुठलं टूर प्लॅनिंग केलंय का? जवळ असलेल्या चाळीत राहणार आहोत. काय? मृणालीने शॉक होऊन विचारलं. हे काय मूर्खासारखं बोलत आहात? भाड्याच्या घरात जात आहोत. तुझ्या आईवडिलांच्या जवळ असलेल्या चाळीत राहणार आहोत. काय? मृणालीने शॉक होऊन विचारलं. हे काय मूर्खासारखं बोलत आहात? भाड्याच्या घरात का राहणार? अर्जुन बोलण्याआधीच निवेदिताताईंनी उत्तर दिलं, कारण मी अर्जुन आणि तुला माझ्या प्रॉपर्टीतून बेदखल केलं आहे. मृणालीने विचारलं, पण का? निवेदिताताई म्हणाल्या, मला चांगला अनुभव आला आहे. नेहमी संबंध आपल्या बरोबरीच्या व्यक्तींसोबतच असावे. मला घरासाठी सुनेची गरज होती, पण तुझा वेळ फक्त मौजमजेत जातो. मी कधीही हे सहन करू शकणार नाही की कोणीतरी असं म्हणावं की निवेदिताताईंची सून दारू पिऊन पबच्या बाहेर पडलेली होती. आणि राहिली गोष्ट अर्जुनची, तर त्याला स्वतःच्या बायकोला कंट्रोलमध्ये ठेवता येत नाही, मग माझ्या बिझनेसची काय अवस्था होईल? त्यामुळे तुम्ही तुमचा बंदोबस्त दुसरीकडे कुठेतरी करा. निवेदिताताई मोठ्या आवाजात म्हणाल्या. तुम्ही असं करू शकता असं मला वाटत नाही. जर तुम्ही असं केलं तर मी तुमच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करीन.
आमच्याविरुद्ध हुंड्याची केस तू तर करू शकत नाही, कारण तुझ्या आईवडिलांनी लिहून दिलं आहे की आम्ही तुमच्याकडून हुंडा मागितलेला नाही. ते लोक हे सुद्धा म्हणाले आहेत की जेव्हा गरज पडेल तेव्हा आम्ही तुमची पूर्णपणे साथ देऊ. आपल्या मुलीच्या विरुद्ध ते लोक साक्ष देण्यासाठी तयार आहेत. आणि राहिली घरेलू हिंसाचाराची गोष्ट, तर काल रात्री दारू पिऊन घरी येताना शेजारणीने तुझा तमाशा बघितला आणि काही लोकांनी व्हिडिओसुद्धा बनवले आहेत. निवेदिताताईंचे बोलणे ऐकून मृणाली पूर्णपणे हैराण झाली. मृणालीने पटकन तिच्या रूममध्ये जाऊन आपल्या वडिलांना फोन केला. तेव्हा तिचे बाबा म्हणाले, बाळा, तूच आम्हाला मजबूर केला आहेस. पैशांचा मोह इतका वाढला आहे की तुला लहान मोठ्यांची किंमत राहिलीच नाही. तू आपल्या आई वडिलांची सुद्धा किंमत ठेवली नाहीस. तू तर पैशांच्या गर्वात आहेस आणि आता दारूसुद्धा पिऊ लागलीस. आम्ही चुकीच्या गोष्टीला साथ देणार नाही, असं म्हणून तिच्या वडिलांनी फोन कट केला. मृणालीला काहीच सुचत नव्हतं. तिने आपल्या सर्व मित्रांना फोन लावला, पण निवेदिताताईंनी मृणाली आणि तिच्या नवऱ्याला प्रॉपर्टीमधून बेदखल केल्याचं ऐकून तिच्या अवतीभोवती माशाप्रमाणे गुणगुणणारे मित्रही तिला सोडून दूर निघून गेले. कुणालाही मृणालीची साथ देण्याची इच्छा नव्हती. शेवटी हार मानून ती बाहेर आली आणि निवेदिताताईंच्या पायावर पडून त्यांची माफी मागू लागली. आई, मला माफ करा. इथून पुढे अशी चूक होणार नाही. पण कृपया आम्हाला घरातून बाहेर काढू नका. पण यावेळी निवेदिताताईंनी तिच्यासमोर झुकण्याचे काहीच संकेत दिले नाहीत. त्यांनी स्पष्टपणे सांगितले, तुम्हाला पैसा आणि इज्जतीची किंमत समजत नाही तोपर्यंत तुम्ही या घरात काहीच कामाचे नाही. तू माझे उपकार समज की मी अर्जुनला माझ्या ऑफिसमध्ये नोकरी दिली आहे. त्यामुळे तुमच्या घराचा खर्चाची व्यवस्था तर होईल, पण याशिवाय मी आणखीन काही करू शकत नाही. दरवाजा उघडा आहे, तुम्ही जाऊ शकता. मृणाली उदास मनाने अर्जुनकडे पाहत होती. तेव्हा अर्जुन म्हणाला, मी खूप प्रयत्न करून आईला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या मनावर खूप मोठा आघात झाला होता. त्यामुळे ती आता ऐकायला सुद्धा तयार नाही. आता मी काहीच करू शकत नाही. हा सगळा पैसा आणि सुख माझ्या आईचं आहे. माझ्या लायकीनुसार मी जेवढं देऊ शकतो तेवढंच तुला देईल. अर्जुन पुढे म्हणाला, मृणाली, धीर धर. आपलं सामान पॅक कर आणि इथून निघ. अखेर मृणालीला आपलं सामान पॅक करून त्या घरातून निघावं लागलं. त्यानंतर त्यांनी एका भाड्याच्या खोलीत राहण्यास प्रारंभ केला. खोली पाहून मृणालीला रडायला येत होतं. एका विशाल बंगल्यात आरामात जीवन जगण्याची सवय असलेल्या मृणालीला त्या छोट्या खोलीतून जणू एक मोठा धक्का बसला होता.
खोलीमध्ये एक भिंत बांधून छोटंसं स्वयंपाकघर तयार करण्यात आलं होतं. मृणालीने अर्जुनला विचारलं, तुला दुसरीकडे कुठे रूम मिळाली नाही का? एका खोलीत राहणे आणि जेवण बनवणे हे कसं शक्य आहे? अर्जुनने उदास चेहऱ्याने उत्तर दिलं, मृणाली, आता मीही काहीच करू शकत नाही. माझ्याकडे एवढे पैसे नाहीत आणि आईने दिलेली नोकरी फक्त पंधरा हजार रुपयांची आहे. अगं तू तर फक्त पाच महिन्यांपासून ऐशआरामात राहतेस. मी तर अनेक वर्ष असं जीवन जगलो आहे. विचार कर, मला किती त्रास सहन करावा लागेल. तुला अगोदरच समजलं असतं तर हा दिवस पाहायला लागला नसता. मृणाली आता एकदम गप्प झाली होती. बोलून काहीच उपयोग नसल्याचं समजून तिने शांत राहणं पसंत केलं. संसार सुरू करावा लागणार होता, कारण दुसरा कोणताही मार्ग उरला नव्हता. पाच महिन्यात कामाची सवय गेली होती, कारण घरात नोकर चाकर होते. त्यामुळे तिला स्वतः झाडू मारणे, फरशी साफ करणे, जेवण बनवणे, कपडे हाताने धुणे आणि एसीशिवाय झोपणे हे सगळं जणू एक मोठा त्रास वाटू लागला होता. हळूहळू सर्व काही सेट होऊ लागलं आणि आता पैशांची किंमत सुद्धा समजायला लागली. शॉपिंगमध्ये पैसे उडवणारी मृणाली आता कांदे बटाटे घेताना भाव कमी जास्त करायला लागली. अर्जुनची काळजी घेताना हळूहळू तिला आपल्या संसारात समाधान वाटू लागलं. वेळ असा निघून जात होता की एक वर्ष कसं गेलं हेच माहीत नव्हतं. तिच्या कानावर आलेलं होतं की अनिरुद्धचं लग्न ठरलं आहे, पण निवेदिताताई त्यांना लग्नाला बोलावतील का याची तिला जरासुद्धा खात्री नव्हती. एक दिवस दुपारी घराच्या दरवाजावर कोणीतरी ठोठावले. मृणालीने दरवाजा उघडला आणि समोर निवेदिताताईंना पाहून ती आश्चर्यचकित झाली. शिष्टाचारानुसार ती त्यांच्या पाया पडून आदराने त्यांना घरात प्रवेश दिला. निवेदिताताईंनी खोलीतून एक नजर टाकली. मृणालीने खोली चांगली ठेवली होती. मृणालीने एक खुर्ची आणून निवेदिताताईंना बसण्यासाठी आग्रह केला आणि लगेच त्यांच्यासाठी पाणी आणून दिलं. निवेदिताताई पाणी पिऊन म्हणाल्या, मी माझ्या मुलाला आणि सुनेला घेण्यासाठी आले आहे. त्यांच्या बोलण्यानंतर मृणाली आश्चर्यचकित होऊन म्हणाली, आई, तुम्ही आम्हाला माफ केलं का? निवेदिताताईने हसून उत्तर दिलं, हो, मी तुला माफ केलं आहे. आता पटकन तुझं सामान पॅक कर आणि आपल्या घरी चल. मृणाली म्हणाली, पण आई हे. निवेदिताताई थोडंसं स्मितहास्य करत म्हणाल्या, अरे वा, एवढी किंमत आता नवऱ्याचं नाव घेत नाहीस का? यापूर्वी फक्त अर्जुन अर्जुन बोलूनच बोलवायचीस. आता तुला किंमत समजली की नाही? नवऱ्याचं स्थान सर्वात महत्त्वाचं आहे आणि पैसा आज आहे उद्या नाही. मित्रसुद्धा फक्त पैशांसाठीच आपल्या जवळ येतात. एक नवराच असतो जो प्रत्येक पावलाला आपल्याबरोबर असतो. निवेदिताताई पुढे म्हणाल्या, त्यावेळी मला अशी सून हवी होती. मी तुला खूप समजावण्याचा प्रयत्न केला होता, पण तेव्हा तुला हे सगळं समजलं नाही. त्यामुळे नाईलाजाने मला हे पाऊल उचलावं लागलं.
आज माझ्या सुनेला प्रत्येक गोष्टीची किंमत समजली आहे आणि आपल्या लोकांचीही किंमत माहीत झाली आहे. म्हणूनच मी तुला घेण्यासाठी आले आहे. आणि अर्जुनची तर चिंता करण्याची गरज नाही. तो ऑफिसमधून सरळ घरी येईल. मी त्याच्याशी बोलूनच आले आहे. निवेदिताताईंनी सांगितल्यानुसार मृणालीने आपलं सामान पॅक केलं आणि त्यांच्याबरोबर घरी आली. आज निवेदिताताईंनी आपल्या सुनेचा पुन्हा एकदा गृहप्रवेश केला. खरं सांगायचं म्हटलं तर आज घरच्या सुनेचा गृहप्रवेश होता. संध्याकाळी जेव्हा अर्जुन घरी आला तेव्हा निवेदिताताई अर्जुनला म्हणाली, आता मृणालीला सगळं खरं सांग की ही तुझी आयडिया होती. आई, काही गोष्टी लपून ठेवलेल्या चांगल्या असतात. त्यामुळे तुझ्या सुनेला कधीही माहीत झालं नाही पाहिजे की ही तुझी आयडिया नाही तर माझी होती. आणि त्याच्या म्हणण्यानुसार आजपर्यंत मृणालीला याबद्दल काहीच माहिती झालं नाही. कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.